Audio Jungle.
औदुंबर येथे सद्गुरू दत्त महाराजांच्या चरणी ऊस अर्पण करून स्वाभिमानी शेतकरी संघटनेने साकडे घालून महाआरती केली. जर कोल्हापूर जिल्ह्यात स्वाभिमानी संघटनेच्या मागणीप्रमाणे ऊसाला दर द्यायला तेथील साखर कारखानदारांना जमते, मग सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदारांना का जमत नाही? ऊस दर देण्यासाठी त्यांना सुबुद्धी दे, असं साकडं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने घालण्यात आले. तरी सर्व सांगली जिल्ह्यातील सर्व साखर कारखानदारांनी कोल्हापूर जिल्ह्याप्रमाणे तात्काळ ऊसाचा दर जाहीर करावा, अन्यथा संघर्ष अटल. यावे तालुका अध्यक्ष बाळासो शिंदे, पलूस तालुका युवा आघाडीचे अध्यक्ष धन्यकुमार पाटील, राहुल जोशी, संदीप पाटील, मनोहर पाटील, विजय पाटील, सुधीर खोत, रोहित पाटील, टी के संगर तसेच मोठ्या प्रमाणामध्ये ऊस उत्पादक शेतकरी बंधू भगिनी उपस्थित होत.